नमस्कार मित्रांनो, साहस, इतिहास आणि अध्यात्म हे तीनही अनुभव घ्यायचे असतील तर आजोबा किल्ला तुमच्यासाठीच आहे. शहापूर जवळचा हा 1470 मीटर उंच पर्वत रामायणातील दंतकथांसाठी प्रसिद्ध आहे. म्हणतात, प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांनी सीतामातेला ज्या गुहेत आश्रय दिला ती सीता गुफा इथेच आहे. देहणे गावातून सुरू होणारा ट्रेक घनदाट जंगलातून जातो. मार्गात दिसतो उंबरठा पॉइंट, ज्याला सीतेचा उंबरठा म्हणून ओळखलं जातं. इथून दिसणारा घाटांचा नजारा भन्नाट. पावसाळ्यात इथे धबधबे आणि ढगांचे समुद्र तयार होतात. ट्रेक मध्यम ते कठीण असला तरी अनुभव आयुष्यभर लक्षात राहावा असा. इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग तीनही गोष्टी एका ठिकाणी पाहायच्या असतील तर एकदा तरी आजोबा किल्ला नक्की एक्सप्लोर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच ऐतिहासिक माहितींसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.